नजर बर वाटतय ना <laughs> कांद एक तो गोड हसल्यानंतर ये ना माणूस काय होतो मुक्कलमण होता बर नाव सांग बर होतं अरे नुका नाना झालं गंगापूर तरान गंदापूर गोर्दा ओके, ओके। आणि काय त्रास होता नेमका तुम्हाला नेमकं मैं म्हणजे माझे गुडघे खूप दुखायचे दुखल्यानंतर खूप दवाखाना केलं त्याच्यानंतर काही फरकच पडला नाही दोन ठिकाणी पण काहीच फरक पडत नव्हता त्याच्यानंतर मग मी मला असं सांगितलं का बाबा अशा या ठिकाणी जा मग तेव्हा मी तुमच्याकडे आले तुमच्याकडे आल्यानंतर मला दोन तीन दिवसानंतर मला थोडा फ्राक पडला असा पडला तर व्यवस्थितच एकदम आतापर्यंत एकदम मी ओके काय औषध दिले नाही नाही काहीच औषध दिले होते तुमच्याकडं आल्यानंतर एकदम फ्रेश वाटतंय मला त्रास आता काहीच नाही पहिले बघा चमक भरायची तुम्हाला सांगते गुडघे दुखायचे उठता येत नव्हतं कंबर खूप दुखायचं चालतं पण येत नव्हतं आई आई बाई बाई करायची मी खूप त्याच्यानंतर मग मला जेव्हा इथं आले तेव्हा खूपच रुपयात बाराने फरक पडला एवढा आहे आता हो, आता बऱ्यापैकी हो, याला हो, हो आता याला हा बऱ्यापैकी कायम बरा होण्यासाठी किंवा हा रिझल्ट कंटिन्यू ठेवण्यासाठी नियमा तुमच्या कमरामध्ये प्रॉब्लेम आता गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम हो पण गुडघ्याला रक्त पुरवठा न झाल्या मुलगडी गुडघ्याची बऱ्यापैकी दिसत म्हणून गमड बसून तुमचे पाय दुखायचे जड पडायचे रग लागायचे कळणार ला हो। पण आपण काय केलं इथे तुमचा मनका सोलू जागेवर आणला हो। मनका जागेवर आणल्यानंतर त्याच्या त्या नसा चालू केल्या आणि हो। रक्त पुरवठा प्रॉपर झाल्यामुळे कंबर दुखणं पाय दुखणं कमी जातं आणि हो। रक्त पुरवठा प्रॉपर चालू झाल्यामुळे गुडघ्या दुखणं पण कमी जातात बंद झालं म्हणून फास्ट व्हायला लागली जी झालेली होती ती भरायला लागली म्हणून तुम्हाला आता हो पण याला नियमात राहणं गरजेचं आहे नियम सोडलं की तुम्हाला परत रिवर्स होणार होणार बरोबर म्हणजे लिमिट पेक्षा जास्त वाकून वजन उचलायचं नाही कमराचा झटका बसला असं हे करायचं पालदं झोपायचं नाही जर गरज पडली तर कमराचा बेल लावायचा नाही तर तशी पण काही गरज नाही दुसरं মোটম্য়াত্ে ওসে এজের আশে তেটে পিতো আশে পিতো এজে ভযাশে বযাশে আশে ভেদাত্াকমালাংনে এজে ইশে অশে আশে দেতো আশে আশ� ఓకుస్రదోన్ రె ఛె తేయేండ్న్డూ ఉన్లిడు తంవద్ కరాస్యేండు వూడిత వయేం వూ స్ంల వూ అంది.. మ్ం ఉట్న్ థూదా అం వూటం్ పైంటల్ एकदम मन मोकळून हसा काय अडचण नाही हसल्यानंतर माणूस बरा पण होतो त्याच्यात आणि सगळे जे असत आपलं आजूबाजूचं टेन्शन त्याच्यातून बाहेर जातो खरे खर गेलं गेलं का नाही आपल्याकडे मग हसलं किती गोड दिसत